मंडळी नमस्कार. सध्या राजकारण हे आगळ्यावेगळ्या पद्धतीवर सुरू असल्याचं वातावरण आता आपण राज्यातील घडामोडीतून पाहत आहोत. आणि कढीपत्ता कडीला फोडणी देण्याप्रमाणे ज्या पद्धतीने वापरण्यात येतो आणि नंतर तो खाताना बाजूला टाकून दिला जातो, त्याच पद्धतीची अवस्था ही कार्यकर्त्यांची झालेली आहे. आणि एकनिष्ठ असलेल्या मूलतत्वाला तिलांजली देण्याचं काम आता राजकीय पक्षांच्या ज्येष्ठ नेत्यांकडून होत असल्याचं वास्तव्य नुकत्याच पुण्यात झालेल्या घडामोडीतून समोर आलं आहे. एक दोन वर्ष नव्हे तर तब्बल सव्वीस वर्ष त्या पक्षाची केलेली मक्तेदारी पाहता त्या कर्तृत्ववान कार्यकर्त्याला अक्षरशः नाकारण्यात आलं आणि त्याने आपल्या स्वाभिमान पाहता आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि त्यामुळे आता कार्यकर्ता आणि राजकीय पक्ष यांच्या काय भूमिका आहेत हे स्पष्ट झालं. देशाच्या राजकारणामध्ये ज्यांचं नाव सह्याद्री म्हणून नोंदवल्या गेलं, तो सन्मान दिला गेला, अशा नेत्याच्या पक्षातून तब्बल सव्वीस वर्ष पुण्यामध्ये एकनिष्ठ असलेल्या आणि महापौर पदाच्या त्या नेतृत्वाने पक्षाचा राजीनामा देणं हे लोकशाहीचं द्योतक आहे. आणि आता राजकीय पक्षापेक्षाही एकनिष्ठता जोपासणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला आपण नेमकी कोणती भूमिका घ्यावी हे पडलेलं कोडं असून यावर सुद्धा संशोधन झाल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार, मी संतोष पिंगळे. महाराष्ट्राच्या राजकारणात वा स्थानिक पातळीच्या राजकारणामध्ये कार्यकर्ते हे फक्त सतरंजा उचलणाऱ्या पुरते आहेत का असं जरी बोलल्या गेलं असलं तरी महाराष्ट्रातल्या पक्षातील आयाराम गयारामची जी अवस्था आहे त्यामुळे पक्ष हे जरी भरभराटी दिसत असले तरी ज्यांनी आपल्या खांद्या डोक्यावर वाढविलेला पक्ष आणि त्यांची एकनिष्ठा ही पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांसाठी काहीच नसल्याचं वातावरण कालच्या पुण्यातील घडामोडीतून समोर आलं आहे. ज्या सुप्रियाताई सुळे केंद्रामध्ये सदस्य आहेत त्या सुद्धा राजकीय पक्षाला प्रोफेशनल दर्जा देण्याचं वातावरण त्यांच्या बोलण्यातून समोर आलं आहे आणि त्यांचं बोलणं हे सुद्धा नक्कीच कार्यकर्त्याच्या छातीला सुया टोचण्यासारखं असल्याचं पाहावयास मिळालं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने केलेली ही खेळी त्या कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागली आहे आणि आपला स्वाभिमान, आपली एकनिष्ठता जोपासण्यासाठी त्याने काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यामुळे राज्यातील ही घटना आपल्या निदर्शनास आली असली तरी केंद्र पातळीवरही अनेक स्तरावर कार्यकर्त्यांची अवहेलना आताचा हा हुकुमशाहीचा फंडा असल्याचं वातावरण नाकारता येत नाही. आणि कार्यकर्ते ज्या पद्धतीने संघटन निर्माण करण्यासाठी, पक्षा पक्षाचा एकोपा निर्माण करण्यासाठी ज्या पद्धतीने कार्य करतात त्याला या घडामोडीतून तिलांजली दिल्याचं पाहावयास मिळतं. पक्ष आणि आपली नाती आणि आपल्या नात्यासाठी पक्ष असं वास्तव्य या दोन दिवसातील घडामोडीतून पाहावयास आलेलं आहे. तर स्थानिक पातळीच्या राजकारणातही कार्यकर्त्यांची कदर न केल्यामुळे पक्षाला मिळालेला धोका हा सुद्धा नाकारता येत नाही. आणि अशा असंख्य घटना स्थानिक पातळीवर नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने ज्येष्ठ कार्यकर्ते आहे त्यांच्या अभ्यासाला, त्यांच्या त्या परिसरातील निगराणीला राजकीय पुढाऱ्यांनी नाकारल्यामुळं अक्षरशः नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुद्धा भुईसपाट झाले आणि त्या प्रभागातही त्या पक्षाचं नेतृत्व न राहिल्यामुळे तेथे विरोधी पक्षाने बाजी मारली. अशाही घटना आपल्याला पाहावयास मिळतात. परंतु आज राजकीय पक्ष जर प्रोफेशनल ते उतरले असतील तर खरोखरच सर्वसामान्य कार्यकर्ता हा पक्षाच्या दिशेने वा लोकशाहीच्या दिशेने चालला आहे का हे सुद्धा आता उत्सुकतेचा विषय ठरतो. आणि आता कार्यकर्त्यांनी नेमकं कोणत्या नेतृत्वावर विश्वास ठेवावा, कुणाला साहेब म्हणावं, कुणाला दादा म्हणावं आणि कुणाला भाऊसाहेब म्हणावं हा सुद्धा ऐरणीचा प्रश्न कार्यकर्त्यांच्या मनात घर करतोय. प्रत्येक पक्ष आणि पक्षाचा नेता हा फक्त आणि फक्त आपल्या सोयीनुसार कार्यकर्त्यांना वापरण्याचा प्रकार करत असल्याचं पाहावयास मिळतं. फक्त ही स्थिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नव्हे तर भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि उद्धव ठाकरे शिवसेना आणि मनसे या अनेक राजकीय पक्षांमध्ये ही असलेली कार्यकर्त्याबद्दलची खेळी आता पक्षांचं अस्तित्व कायम ठेवणार आहे का, अशा असंख्य असंख्य प्रश्नाला उत्तर देत असताना जनसामान्यात पक्षाचा झेंडा फिरवणाऱ्या कार्यकर्त्यांची दुरावस्था हे आजच खरं भाकीत असलं तरी कार्यकर्त्यांनी सावधता बाळगणे ही काळाची गरज आहे.
सदर व्हिडिओ नुकत्याच झालेल्या घडामोडीवरून प्रकाशित करण्याचा माझा मानस होता. सदर व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला लाईक करा. मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सदर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.